उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का? आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी.
उद्धव ठाकरेंनी पुन्हा विधान केलं आणि राज ठाकरेंनी देखील आता ग्रीन सिग्नल दिल्याची माहिती आहे. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात नवं समीकरण आकार घेते. ठाकरे घराण्याचा वारस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र येण्याच्या हालचालींना वेग आला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची संभाव्य राजकीय युती आता जवळपास अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही पक्षांच्या पहिल्या फळीतील नेत्यांमध्ये जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाल्यात. निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होताच ही युती औपचारिकरित्या जाहीर केली जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. हिंदी सक्तीविरोधी आंदोलनात एकत्र आलेले ठाकरे बंधू आता मुंबई, ठाणे आणि पुणे महापालिका रणांगणांवर हातमिळवणी करण्यास तयार असल्याचीही माहिती आहे. विशेष म्हणजे या युतीचा उद्देश महायुतीला थेट आव्हान देण्याचा असल्याचे संकेत मिळत आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे गटाकडून अनिल परब, वरुण सरदेसाई आणि सूरज चव्हाण यांच्यावर जागा वाटपाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर ठाण्यात राजन विचारे आणि केदार दिघे तसेच पुण्यात वसंत मोरे आणि आदित्य शिरोडकर हे चर्चेच्या मैदानात उतरतील. मनसेकडून बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई आणि अविनाश अभ्यंकर हे प्रमुख शिलेदार युतीचे आराखडे तयार करतायत. दरम्यान अमित ठाकरे यांनी मुंबईतील विभाग प्रमुखांसोबत सविस्तर बैठक घेत प्रत्येक वॉर्डातील राजकीय समीकरणांचा आढावा घेतलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईसाठी मागण्यात येणाऱ्या जागांची यादी मागवली असून कोणत्या जागा मागायच्या आणि कोणत्या राखून ठेवायच्या याचा अंतिम ब्लूप्रिंट तयार केली जाते. याचसोबत ठाकरे युतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सामावून घेता येईल का याची पडताळणी सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची अलीकडेच भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आहे. राज्याच्या राजकारणात या नव्या ठाकरे समन्वयाच्या समीकरणानं महायुतीला नवं आव्हान निर्माण केलंय. येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर नवा ठाकरे अध्याय सुरू होण्याची चिन्ह दिसत आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.